नमस्कार. आज आपण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा एक अनोखा अद्भुत चमत्कार बघूया. मी गणेश रसाने, महाराष्ट्राचे अहमदनगर जिल्ह्यात नेवासा येथे राहतो. आमची घरी बोरवेल होती, पण ती पूर्णपणे कोरडी पडली होती. त्यात अजिबात पाणी नव्हते, त्यामुळे त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. भक्तिज्ञान प्रक्रिया करून आल्यानंतर मी घरात विश्रांती घेत होतो. एका तासानंतर माझ्या वडिलांनी मला ताबडतोब बोलवले व मला म्हणाले, काहीही कर, पण आजच्या आज नवीन जागा बघून नवीन बोरवेल खणूया. मी त्यांना थांबायला सांगितले व म्हणालो, नवीन बोरवेलसाठी आपल्याकडे पैसे नाहीत, घाई करायला नको. नंतर मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या श्रीमूर्तीसमोर बसलो आणि कळकळीची प्रार्थना केली. माझ्या वडिलांना नवीन बोरवेल खणायची आहे, पण आमच्याकडे पैसे नाहीत. तुम्हीच आमच्या आताच्या बोरवेलमध्ये पाण्याचा स्तर वाढवा. मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आवाहन केले. श्रीमूर्तीसमोर पाण्याचा ग्लास ठेवला आणि त्याचे रूपांतर सोमात होण्यासाठी प्रार्थना केली. मी पूजा केली व मी नेममहून आणलेले कुंकू व विभूती सोमात मिसळली आणि हे सर्व बोरवेलमध्ये टाकले. याआधी बोरवेलमध्ये पाण्याचा हलका आवाजही येत नव्हता, पण हा सोमा टाकल्यानंतर अचानक पाण्याचा आवाज येऊ लागला. आम्ही मोटर सुरू केली आणि आश्चर्य म्हणजे जिथे आधी एक तास ही बोरवेल चालू राहत नव्हती, तिथे अर्धा दिवस बोरवेल चालू राहिली. आमचे शेत पूर्णपणे ओले झाले आणि आम्हाला भरपूर पीक मिळाली. ऊस व कांद्यांना एक वेगळीच चकाकी आली होती. कृतज्ञतेने भरभरून वाहत असलेल्या हृदयाने या चमत्कारासाठी श्री अम्मा भगवानांच्या चरणी मी नतमस्तक आहे. जय बोलो Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.